एक मराठा भवानी, या बेवड्याचं करायचे काय? छत्रपती शिवाजी महाराज की. या बेवड्याचे करायचे काय? वडापाव खाणाऱ्याचे करायचे काय? एक मराठा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जरांगे पाटील तुम आगे.
महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे, संघर्ष योद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार माननीय छत्रपती संभाजीराजांचे अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके, दारुडा लक्ष्मण हाके, महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडलं. त्याला आत्ता आम्ही जोडमार आंदोलन केलं. हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे. गवळी वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण जिल्हा तर आहेच, पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गवळी वस्ती तालीम संघ धावून येतो. आणि या आंदोलनामध्ये अग्रेसिव्ह असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले. 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन चालणारा, मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा, ह्याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार, आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या, सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध.
असं म्हणतात की माझा जीव मारण्याचा प्रयत्न केला जात आहे.
साहेब, महाराष्ट्रानं व्हिडिओ बघितलाय. आम्ही कशाला कोणाला जीव मारतोय? आम्ही साधा दगड उचलला नाही. आत्ता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडलं रंगेहात, त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या तो द्यालाय. आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालतंय आणि त्याला बळ पुरवतंय. हे अतिशय निंदनीय बाब आहे.
त्याच्या मागं कोण आहे?
त्याच्या पाठीमागं मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले.
असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरही दाखल झालेत, हेही दाखल झाले. त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी आहे.
ते लक्ष्मण हाकेच्या मागे कोण आहे?
लक्ष्मण हाकेच्या मागे सरकार आहे, सरळ सरळ दिसते. दारुडा माणूस आडवा आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातला आहे आणि आंदोलन जाऊन कुठं करतो? अंतरवाली सराटीमध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आडवा आंदोलन करून डिस्टर्ब करायचा, मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडमार आंदोलन आम्ही केलेला आहे. या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे. या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे. कारण नसताना धनगर बांधवामध्ये, मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध, निषेध, निषेध.
आंदोलन म्हणलं त्यांनी, आडवं आंदोलन.
बरोबर, म्हणजे कसं आहे, मराठा समाजा आडवा येणारा माणूस महाराष्ट्राचा एक असतो. अगोदर आमचे नालायक गद्दार मराठ्याचेच होते, जे शेलार असतील, लाड असतील किंवा त्या मराठा समाजाचे आमदार होते ते आमच्या विरोधात होते. पण आमच्या मराठ्याच्या लोकांनी सुद्धा कोण आता येईना म्हणून हा धनगर समाजाचा एक माणूस मराठा समाजाने जिथं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं होतं त्या बाजूला वडीगोद्रीला जाऊन त्यांनी उपोषण केलं आणि जे इतर महाराष्ट्रात त्या उपोषणाला घटनास्थळी भेट द्यायला येत होते त्यांच्यासंग वाद करून करण्याचं काम केलं आणि सरकारला सांगून वडीगोद्री ते अंतरवाली सराटी रस्ता बंद केला त्यांनी, तिथनं कोणाला जाऊ देणार. मग असे त्याला आडवंच म्हणणार ना की असे नालायक दारुडे जर सरकार उभा करत असेल तर आम्ही मराठा समाज ह्याचा गांभीर्याने विचार करू. असे जर लोक सरकार जर त्याचा वापर करत असेल ते चुकीचं आहे आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
आणि आडवं येणाऱ्यांना काय इशारा द्याल?
ऐका, मराठा समाजाने अगोदर सुद्धा जे आडवं आले त्याला आडवं केलेलंच आहे आणि याच्या पुढे सुद्धा आडवं करणारच आहे. कोणी असू द्या, सरकारने कोणी असे किती कुत्रे उभा करू द्या, त्याला आडवं केल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही.
ते कोण आहे झारीतलं शुक्राचार्य? कोण आहे लक्ष्मण हाके?
जाहीरीतला शुक्राचार्य म्हणजे सरकारमध्ये जे आहेत प्रमुख, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्यांनीच उभा केलेला माणूस. जाहीरीतले शुक्राचार्य हेच आहेत. आम्हाला आरक्षण का देत नाहीत? आमचे कुणबीचे 55 लाख दाखले मिळाले असताना आम्हाला आरक्षण का देत नाहीत? आमचे ते आरक्षण कुणबी दाखले आम्हाला मिळाले पाहिजे. देणार कोण नाही, हे सरकारच आहे ना. तर मग जाहीरीतले शुक्राचार्य कोणी? सरकारच आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.